नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनलवर खूप स्वागत आहे. आज आपण जन्मोजन्मीच्या गाठी भाग तेरावा बघणार आहोत. प्रियाचं बोलणं ऐकून मिहीर काही क्षण स्तब्ध झाला. प्रियाचा आकांत त्याच्या काळजाला भिडला. त्याला हे ऐकल्यावर असं वाटलं की कुणीतरी काळजावर घाव घालत आहे. I am sorry, मी तुला असं ओरडायला नको होतं. प्रियाचा चेहरा आपल्या हाताने ओंजळीत धरत तिला विचारलं. तिचे एका हाताने डोळे पुसले. तू जर सांगितलीच नाहीस तर कसं कळणार मला? मगाशी सुद्धा किती त्रास होत होता, पण तू मला एका शब्दाने नाही सांगितलेस. मिहीर प्रियाचे डोळे पुसण्यासाठी तिच्या जवळ जातो. अगदी मिहीरला असं अगदी जवळ तोंडासमोर बघून प्रियाला धडधडायला लागलं. मिहीरचा हात बाजूला करत प्रिया बोलली की मी ठीक आहे, मला वेळ होतोय, मी जाऊ का? आता प्रिया आपले केस सावरत कारमधून उतरत होती. तेवढ्यात तिला मिहीरने आवाज दिला, अशीच जाणार आहेस का? डोळे बघ कसे पाणावले आहेत, डोळ्यातलं काजळ सगळीकडे पसरलं आहे, तो आवरून घे व्यवस्थित आणि मग जा, मी बाहेर थांबतो. मिहीर कारच्या बाहेर थांबतो. तसं प्रिया कारमध्ये असणाऱ्या समोरच्या आरशामध्ये बघून स्वतःला आवरून घेते अगदी व्यवस्थित आणि कारच्या बाहेर पडते. तर मिहीर पुढे उभा होता. मिहीर तिच्याकडे बघतो तर तिच्या डोळ्यातलं काजळ पसरलेलं एका साईडला तसेच होतं. अंगठ्याने प्रियाच्या डोळ्यातलं काजळ व्यवस्थित करतो आणि तिला सांगतो की तुझं काम झालं ना की मला फोन कर, मी तुला न्यायला येतो. मिहीरचा स्पर्श तिला अगदी रोमांचित करत होता, त्यामुळे ती लगेचच तिथून निघून जाते. संध्याकाळी पाचच्या दरम्यान प्रिया मिहीरला फोन करते, माझं काम झालं आहे, आलो मी पाच मिनिटातच म्हणत मिहीरने फोन ठेवला. मिहीर वेळेचा अगदी पक्का होता. बरोबर पाच मिनिटानेच तिच्यासमोर कार घेऊन आला. प्रिया कारमध्ये बसते तसं मिहीर तिला विचारतो, झालं का ट्रेनिंग? प्रिया हळू आवाजातच बोलते की अजून नाही झालं, अजून थोडे दिवस असणार आहे. मिहीरला खूप भूक लागली होती. रंकाळा जवळच आला होता. रंकाळ्यावर पाणीपुरीचा स्टॉल दिसताच मिहीर आपली कार थांबवतो.
चल, मला खूप भूक लागली आहे, आपण काहीतरी खाऊया. पण प्रिया नकारार्थी मान डोलवते. मला भूक नाही आहे, तुम्ही घ्या खाऊन. मिहीरला सुद्धा तिच्या बोलण्याचा खूप राग येतो आणि रागारागातच तो सुद्धा काहीच खात नाही आणि पुन्हा कारमध्ये बसतो. कार चालू करतो. प्रियाचा अजूनही मूड खराब होता. थोडा वेळ कारमध्ये शांतताच पसरलेली होती. प्रिया अजूनही बाहेरच बघत होती. प्रियाचं असं बाहेर बघणं बघून मिहीरला खूप राग येतो. किती वेळ माझ्याशी बोलणार नाही आहेस? असेच गप्प राहणार आहेस का? असं काही नाही, प्रिया बोलते. अजून किती वेळ तू अशीच बाहेर बघत बसणार आहेस? मी एकट्यानेच बोलायचं आहे का? मिहीर जरा चिडूनच बोलला. पुन्हा एकदा मिहीर आणि प्रियामध्ये भांडण लागलं. पण त्यांच्या भांडणामध्ये एक वेगळाच रुसवा फुगवा आणि गोडवा सुद्धा होता. मिहीरच्या चिडून बोलण्यानंतर प्रियासुद्धा त्याला प्रत्युत्तर देते. काय बोलू मी तुमच्यासोबत? मी जर काही बोलायला गेले तर तुम्ही मला नेहमीच ओरडता. त्यासाठीच मला आज तुम्ही तुमच्यासोबत घेऊन आला आहात. मी गप्प बसते, तुम्हाला किती ओरडायचं असेल ते ओरडून घ्या. प्रिया जरा चिडूनच बोलत होती. काय म्हणालीस? मी तुला ओरडतो? केव्हा ओरडलं तुला? मिहीरच्या लक्षातच येत नाही की तो केव्हापासून तिला ओरडत होता. मी तुला सारखं सारखं ओरडतो असं का बोलतेस? असं म्हणत दोघांच्या मध्ये खूप भांडण लागतं. थांबवा गाडी, जाते मी. बसने गेले असते तर खूप बरं झालं असतं, असं प्रिया म्हणताच मिहीरला खूप राग येतो आणि मिहीर कार थांबवतो आणि तिला बोलतो, ठीक आहे, तुला जर माझा एवढा राग येतो ना तर जा बसने. मिहीर असं म्हणताच प्रियाला मिहीरच्या बोलण्याचं खूप वाईट वाटतं. डोळ्यातून घळाघळा पाणी व्हायला लागतं. परत्या हाताने पाणी पुसत प्रिया रागाने आपली बॅग घेते आणि गाडीतून उतरते. बाहेर काळोख झाला होता, रात्र झाली होती आणि त्यासोबत पाऊससुद्धा सुरू होता. प्रिया पावसात भिजत चालत रोडने जात होती. का मी सगळ्यांना नकोशी झाली आहे? प्रत्येकजण माझ्याशी असं का वागतात? मी ज्यांना ज्यांना सुद्धा मनापासून जीव लावते, एकतर ते मला सोडून जातात, नाहीतर आपल्या आयुष्यातून सोडून जा म्हणून सांगतात. देवा, मी इतकी वाईट आहे का रे? असे एकटीच बडबडत पावसातून जायला निघते.
तेव्हा प्रियाला असं पावसात भिजत जाताना बघून मिहीर खाड करून भानावर येतो आणि त्याच्या लक्षात येते की आपण किती चुकीचं वागलो आहोत. मिहीर कारमधून उतरतो आणि प्रियाच्या पाठोपाठ चालत जातो. मिहीर कितीतरी आवाज प्रियाला देतो, पण प्रिया काही थांबत नाही. शेवटी मिहीर पळत तिच्याजवळ जातो आणि एका हाताने तिला धरून खेचतो. तेव्हा ती मिहीरच्या अंगावर एकदम आदळते. मिहीर तिच्या हाताला घट्ट पकडतो आणि तिला ओढत कारपर्यंत घेऊन येतो आणि बोलतो की बस कारमध्ये. प्रिया मिहीरच्या हातातून स्वतःचा हात सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न करते. हे बघ, रात्र खूप झाले आणि पाऊससुद्धा खूप पडतोय, आर you mad? असं म्हणत मिहीर प्रियाला बोलतो. मी काही मॅड नाही आहे, पण मी खूप दुखावली गेली आहे. प्रियाचे हे बोलणं ऐकून मिहीरच्या खूप मनाला लागतं. खूप झालं, तुम्ही खूप बोललात मला, पण आता माझी सहनशीलता संपली आहे, असं म्हणत प्रियाने मिहीरच्या हाताला जोराचा झटका दिला. तसा प्रियाचा हात त्याच्या हातातून सुटला आणि रस्त्याच्या दुसऱ्या साईडला असणाऱ्या रिक्षाकडे धावत सुटली. ही सगळी घटना कोल्हापूरच्या भवानी मंडपाच्या रोडवर होत होती. तिथे नेहमीच वाहनांची वर्दळ असायची. गाडीचा हॉर्न वाजल्याचा आवाज येत होता. तसं मिहीरचं लक्ष प्रियाच्या दिशेने धावत येणाऱ्या भरधाव ट्रकाकडे लक्ष जातं. प्रिया आपल्या तंद्रीत डबडबलेल्या डोळ्याने धावत होती. तसं मिहीर जीवाच्या आकांताने ओरडला, प्रिया. मिहीर जीवाच्या आकांताने प्रिया म्हणून ओरडत धावत पळत प्रियाच्या दिशेने जातो. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं असतं, पण मिहीर एवढ्या चपळाईने पळत जातो आणि प्रियाला त्या ट्रकच्या समोरून साईडला ओढतो. दोघेसुद्धा गडगडत रस्त्याच्या दुसऱ्या साईडला पडतात. पावसाचा जोर आणखीनच वाढला होता. धो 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 पाऊस कोसळत होता. प्रियाच्या बॅग मधल्या वस्तू, मोबाईल, पर्स, चावी सगळीकडे रस्त्यावर पसरल्या होत्या. प्रियाच्या अंगाचा थरकाप उडाला होता. मिहीरचं तर हृदय काही क्षणासाठी बंदच पडलं होतं. या जीवघेण्या अनुभवामुळे प्रिया तर बेशुद्ध पडली. मिहीरच्या अंगाला भरपूर लागलं होतं, त्याला खूप वेदना होत होत्या. पण प्रियाच्या बेशुद्ध पडल्याने तो आपल्या वेदनांकडे दुर्लक्ष करतो. प्रियाला असं बेशुद्ध पडलेलं बघून तो काही क्षण सुन्न होतो. त्याला काहीच कळत नाही. प्रियाचं डोकं आपल्या मांडीवर घेत प्रियाच्या गालावर थापटायला लागला. आजूबाजूला माणसांची गर्दी झाली. प्रिया उठ ना ग, प्रिया उठ ना ग. प्रिया काहीच प्रतिसाद देत नव्हती.
प्रिया प्रतिसाद देत नाही हे बघून मिहीर खूपच खचला जातो. अशा मनस्थितीत मिहीरला काहीच सुचत नव्हतं. उठ ना ग प्रिया, प्लीज उठ ना, असं म्हणत प्रियाला उठवण्याचा खूप प्रयत्न करत होता. जमलेल्या गर्दीमधल्या एका माणसाने पाण्याची बाटली मिहीरकडे देत बोलला की तिच्या तोंडावर पाणी मारा. मिहीरने लगेचच पाण्याची बाटली घेतली आणि प्रियाच्या तोंडावर पाणी मारले. बऱ्याच वेळानंतर प्रिया शुद्धीवर आली. थरथरत कापत प्रिया उठून बसायचा प्रयत्न करत होती. मिहीर तिच्या दोन्ही हाताला धरून तिला उठवून बसवतो. सुदैवाने दोघांना सुद्धा फारशी दुखापत झाली नव्हती. प्रियाची अवस्था बघून मिहीरला काय बोलावे हे कळतच नव्हतं. त्या क्षणी काय रिॲक्ट होणार होता. दोघांची मनस्थिती एवढी वाईट होती की मिहीरला राहवतच नाही. एवढा धाडसी असणारा मुलगा प्रियाला घट्ट मिठी मारतो आणि रडायलाच लागतो. अशी कशी ग तू प्रिया, एकदा सुद्धा जीवाचा विचार न करता धावत सुटलीस. तुला आता काय झालं असतं तर? त्या क्षणी मिहीर एवढंच बोलू शकला. मिहीर खूप हतबल झाला होता. प्रिया उठण्याचा प्रयत्न करते पण तिला उठायला येतच नव्हतं. मिहीर तिची ही अवस्था बघून तिच्या कमरेला हात घालून तिला आपल्या हातावर उचलून घेतो आणि तिला डॉक्टरांच्याकडे नेतो. डॉक्टरांच्याकडे बँडेज वगैरे लावल्यानंतर प्रिया मिहीरला बोलते की जाते माझी मी. प्रियाच्या मनातून मिहीरबद्दलचा राग अजून गेला नव्हता. तेव्हा मिहीरला आणखीनच जास्त राग येतो आणि प्रियाचा तो हात धरतो. तेव्हा प्रिया मिहीरचा हात सोडवण्याचा खूप प्रयत्न करते. सोडा माझा हात, जाते माझी मी. तुझा हात सोडायचा असता तर धरलाच नसता. मिहीरच्या नकळत मनातलं सगळं काही बाहेर येतं. तरीसुद्धा प्रिया मिहीरचं ऐकायला तयार नव्हती. प्रियाला एवढ्या वेदना होत होत्या तरीसुद्धा पाय लंगडत जायला लागली होती. मिहीरला ते आवडतच नाही. मिहीर प्रियाचा हात जोराने पकडतो आणि तिला उचलून घेऊन कारकडे चालू लागतो. प्रिया मिहीरच्या अनपेक्षित कृत्याने स्वतःचा जीव धोक्यात घालून तिला वाचवल्याने, तिला एकटं न सोडल्यामुळे प्रियाच्या मनातून आज पहिल्यांदा मिहीरला नकळत हृदयाच्या अंतःकरणातून त्याच्या नावाने साद घातली होती. नकळत तिने एका हाताने मिहीरचा शर्ट घट्ट पकडला. तसं मिहीरने प्रियाच्या घाऱ्या डोळ्यातलं पाणावलेलं पाणी बघून प्रियाला घट्ट हृदयापाशी धरलं. तिच्या हाकेमुळे मिहीरच्या अंगावर गोड शहारा आला होता. तिला इतका राग येऊनही त्या क्षणाला मिहीरचा स्पर्श तिला हवाहवासा वाटत होता. त्या क्षणाला ती सगळा राग विसरून गेली होती. मिहीरच्या हृदयाचे ठोके तिला स्पष्ट ऐकत होते. तिची नजर काही केल्या बाजूला जातच नव्हती.
मिहीर तिला घेऊन कारजवळ पोहोचला. त्याने कारचे डोअर ओपन केलं. प्रियाला बसवण्यासाठी झुकला तसं तिने आपल्या हातातल्या मुठीतलं त्याचं शर्ट हळूच सोडलं, पण तिची नजर त्याच्याकडची काही केल्या हटत नव्हती. मिहीरच्या डोळ्यात अपराधी भाव आणि वेदना मिसळली होती. काय होणार पुढे? मिहीरने तर स्वतःचा जीव धोक्यात घालून प्रियाचा जीव वाचवला, पण प्रियाच्या नाकावर राग आहे किती? मिहीरचं बोलणं तिला पटेल का? काय होणार पुढे हे बघूया आपण पुढच्या भागांमध्ये. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.